नमस्कार, N twenty four Jintur news मध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. आज दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिंतूर तालुक्यातील ईटोली या गावात परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचा सत्कार समारोह ठेवण्यात आला होता. याच निमित्ताने विद्यार्थी व विद्यार्थिनी यांची रेस पाच किलोमीटरची ठेवण्यात आली होती. या रेसमध्ये भाग घेण्यासाठी युपी, नाशिक, जिंतूर, छत्रपती संभाजीनगर इत्यादी शहरातून आले होते. तर पहिले बक्षीस एकवीस हजार, दुसरे बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये, तिसरे बक्षीस पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये ठेवण्यात आले होते. ते
आपल्या सर्वांचं ईटोली नगरीमध्ये यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे आणि त्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलनाने या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी होत आहे. असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय, मृत्योर्मा अमृतम गमय. अंधाराकडून प्रकाश व्हायचे. सर्वांनी बसून घ्यायचे, कुणी उभे राहू नका. भरपूर यांना विनंती की त्यांनी व्यासपीठावर या ठिकाणी स्थानपन्न व्हावं. श्री सुभाषराव वाघमारे समता फाउंडेशनच्या वतीने त्यांनी व्यासपीठावर या ठिकाणी विराजमान व्हावं. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. इटोलीच्या वतीने त्यांचे नाव मी या ठिकाणी घेतलेले आहेत. सर्व मान्यवर या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. त्यांचं स्वागत आपण या ठिकाणी सर्वप्रथम करणार आहोत. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री रमेशजी दरगड यांचं स्वागत करण्यासाठी मी सर्वप्रथम या ठिकाणी व्यासपीठावर आमंत्रित करतो. त्यांचं या ठिकाणी आपण इटोलीच्या वतीने या ठिकाणी स्वागत करत आहोत. या ठिकाणी आपल्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याच्या विविध पाच खात्याचा राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांचा सत्कार.
जय हिंद, जय हिंद, भारत माता की, भारत माता की वंदे वंदे वंदे.
आणि दिदीने सुद्धा अगोदर दिलं आणि नंतर सत्कार घेतला. या राज्याच्या राज्य मंत्रिपद मिळालं आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री झाल्या आणि हळूहळू विकास कामाचे उद्घाटन करीत असताना आसमानी सुलतानी संकट या महाराष्ट्रावर आलं, परभणी जिल्ह्यावर आलं, जिंतूर सेलू मतदारसंघात आलं. आणि आता सरांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं दिदी दिवाळी साजरी होती ती बंगल्यामध्ये, परंतु तुम्ही ते शोधलं आणि दिवाळी माझ्या वाड्या वस्त्यावर तंड्यावर झोपड्यात सुद्धा साजरी व्हावी. या आसमानी सुलतानी संकटाने शेतकरी हवालदिल झाला, अशा वेळेला यांना वाऱ्यावर सोडायचं नाही. आपण ज्या ज्या ठिकाणी जाता आलं त्या शेतकऱ्याच्या बांधावर गेलात आणि शेतकऱ्याला धीर दिला. एवढंच नाही तर हे सगळं घराने देवा भोपळं मांडलं. आणि जसं सरांनी सांगितलं या मतदारसंघात तेवढं नुकसान झालं नाही, परंतु अभिमानाने सांगतो आपण टाळ्या वाजवून स्वागत करावं. त्या जिंतूर सेलू मतदारसंघात नव्वद हजार पाचशे चौपन्न क्षेत्र हेक्टर बाधित दिदींना मंजूर केलं.
आणि सगळ्यात जास्त मदत सेलू जिंतूर मतदारसंघात आली. कालच्या आपला रब्बी हंगाम आहे, रब्बी हंगामासाठी दहा हजार रुपये प्रत्येक हेक्टरला मदत करण्याचं काम सुद्धा दिदीने केलं. येणाऱ्या आठ ते दहा दिवसात ही भरीव अशी मदत या ठिकाणी मिळणार आहे. आणि हे सगळं होत असताना लहान सहान घटकाचा.
परत देशसेवेसाठी जर कोणी तयार असेल त्यासाठी सुद्धा बघा, मी सुद्धा एका नौदल अधिकाऱ्याची सून आहे, त्यामुळे आपल्या देशाच्या रक्षणासाठी मग नेव्ही असेल, आर्मी असेल, मिलिटरी असेल, या सगळ्या एअरफोर्स असेल किंवा तिथं अलाईन बाकी जे स्टाफ फोर्स असेल त्याच्यात सुद्धा भरत्या होतात, त्याची सुद्धा माहिती गायकवाड सर कुठे गेले, आपण माहिती घ्यावी आपल्या अकॅडमीच्या मुला मुलींना. त्याच्या आर्मीमध्ये जायचं म्हणजे काय तिकडे बॉर्डरला जाऊनच गन घेऊन थांबायचं असं नसतंय, त्याच्यात सुद्धा चांगल्या पद्धतीच्या वेगवेगळ्या अप्रेंटिस.